दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवार बाजार जोडभावी पेठ येथील मनपा मुलांची उर्दू शाळा क्रमांक तीन मध्ये तीन सप्टेंबर रोजी शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं एच एम सामाजिक संघटना मित्रनगर सोलापूर तर्फे अचानक शाळेला भेट देऊन सर्व शिक्षकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हुसेन मौलासाब बागवान हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक आणि समाजसेवक प्रथमेश कोठे, सादिक हुंडेकरी, हुसेन बाशा शेख, फुरकान रामपूर, मौलाना हाफिज मुतवल्ली तसंच माजिद बागवान उपस्थित होते. यावेळी प्रथमेश कोठे यांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं समाजाला घडवण्याचं कार्य हे शिक्षक करत असून अशा शिक्षकांचीच समाजाला खरी गरज आहे. त्यांच्या योगदानामुळेच समाजामध्ये परिवर्तन घडू शकतं. या कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापिका जबीन मुल्ला यांनी केली, तर सूत्रसंचालन नाझिया शेख यांनी केलं. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका तबस्सुम शेख तसंच शिक्षक नाझिया शेख, मेहबूबी शेख, सनोबर शेख, शबनम नदाफ, अलमास पिरजादे आणि बालवाडी शिक्षिका बीबी हजरा, सुनीता पवार यांना विशेष पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या सन्मानामुळे शिक्षकांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले आणि कार्यक्रमाला उपस्थित पाहुण्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.